नमस्कार मित्रांनो, Khandeshi Farmer या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, उद्या 23 मे 2025 रोजी म्हणजे शुक्रवारी चाळीसगावमध्ये विजू वेळे यांची नवीन काठेवाडी शेळ्यांची गाडी येणार आहे. या गाडीमध्ये टोटल तुम्हाला 60 काठेवाडी शेळ्या, त्याचबरोबर 30 फडकर पाठी बघायला भेटणार आहे. तर 60 काठेवाडी शेळीमध्ये मित्रांनो 35 शेळी तुम्हाला गाभणी बघायला भेटणार आहे. त्याच्यामध्ये काही तोळावरच्या राहतील तर काही 15 दिवस किंवा जास्तीत जास्त महिने घेतील, अशा शेळ्या तुम्हाला बघायला भेटणार आहेत. अधिक माहितीसाठी तुम्हाला मोबाईल नंबर दिलेला आहे, त्यांच्याशी तुम्ही संपर्क साधून कशी क्वालिटी येते, काय येते, तुम्हाला त्यांच्यामार्फत देखील तुम्हाला सांगण्यात येईल. त्याचबरोबर जी क्वालिटी येणार आहे गाडीमध्ये तुम्हाला टोटल व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्यात येत आहे. तुम्ही बघू शकता, एकदम गाभणी शेळ्या तुम्हाला बघायला भेटतील. 60 शेळींपैकी 35 शेळी गाभणी आहेत आणि 10 शेळी वेलेली आहे. भरपूर जणांच्या कमेंट असं की दुधाच्या शेळ्या पाहिजे, दुधाच्या शेळ्या पाहिजे, बच्चेवाल्या शेळ्या पाहिजे. तर ताज्या वेलेल्या 10 शेळ्या तुम्हाला बघायला भेटतील, ज्यांच्या खाली तुम्हाला बच्चे देखील बघायला भेटतील. बच्च्यांबद्दल तुम्ही त्यांच्याशी फोनवर बोलू शकतात. त्याच्यानंतर मित्रांनो 15 शेळ्या तुम्हाला लागवडीच्या, जर कोणाचा प्लॅन थोडा कमी पैशामध्ये बजेट असेल, शेळ्या घ्यायच्या असेल, तुम्ही लागवडीच्या देखील शेळ्या घेऊ शकतात. तर अशा टोटल 60 शेळ्या आणि 30 फडकर पाठी तुम्हाला घ्यायला भेटणार आहेत. मित्रांनो, भरपूर दिवसापासून चाळीसगावमध्ये काठेवाडी शेळींच्या गाड्या खूप कमी येत आहेत. त्याला कारण असं की गुजरातमध्ये क्वालिटी भेटत नाही आहे, गाभणी शेळ्या भेटत नाही, वेलेल्या शेळ्या भेटत नाही आणि ज्या शेळ्या आहेत त्या सगळ्या लागवडीच्या खाली शेळ्या तुम्हाला बघायला भेटतील. तर एवढं गुजरात फिरून ज्या आपल्या कस्टमर आहेत त्यांच्यासाठी गाभणी शेळ्या शोधणं म्हणजे खूप अवघड आहे. टोटल 15 दिवसामध्ये या शेळ्या यांनी जमवलेल्या आहेत. मागाशी देखील त्यांनी पिकअप भरून आणली होती. आपल्या कस्टमरांच्या मागणीनुसार पिकअप भर त्यांनी माल मागवला होता, ते देखील तुम्ही व्हिडिओ बघितले असतील. आता देखील 15 एक दिवस झाले त्यांना, पण माल एक नंबर त्यांनी आता हा खरेदी केलेला आहे. टोटल 10 शेळ्या तुम्हाला ताज्या वेलेल्या बघायला भेटतील. 35 शेळी गाभणी, 15 शेळी लागवडीच्या आणि 30 फडकर पाठी तुम्हाला या गाडीमध्ये बघायला भेटेल. क्वालिटीचं लक्ष असू द्या, क्वालिटी वगैरे तुम्हाला एक नंबरच बघायला भेटणार आहे. तुम्ही बघू शकतात गाडीमध्ये वेत मित्रांनो पहिलं, दुसरं, तिसरं वेतापर्यंत तुम्हाला शेळ्या बघायला भेटेल. जसं जसं तिसरं वेत किंवा चौथं वेत, चौथ्याच्या खूप कमी असतात, तिसऱ्याच्या शेळ्या खूप भारी असतात, मोठं माप असतं, दुधाला भरभरून असतं तिसऱ्या चौथ्या वेताच्या शेळ्या तुम्ही बघू शकतात. जर कोणाचं खूप कमी बजेट असेल तर त्यांनी फडकर पाठी घ्या किंवा मग लागवडीच्या शेळ्या घ्या. त्याच्यात देखील तुम्हाला कमी किमतीमध्ये तुम्हाला त्या शेळ्या वगैरे घ्यायला भेटतील. तुम्ही बघू शकता शेळींची क्वालिटी वगैरे एकदम शिंगडी छोटी, कवडी शिंगडी आणि मांडीवरच्या शेळ्या तुम्हाला बघा, या मांडीवरच्या शेळ्या तुम्हाला बघायला भेटतील. तुम्ही बघू शकता एकदम तोलावर आलेल्या शेळ्या आहेत. हां, शेळींची चमक बघा, शिंगडी बघा, एक नंबर क्वालिटी शेळ्या तुम्हाला या बघायला भेटतील. भरपूर दिवसानंतर मित्रांनो गाडी येते. जर कोणालाही शेळ्या घ्यायच्या असतील तर खूप चांगली सुवर्ण संधी आहे. जनलेल्या शेळ्या म्हणजे वेलेल्या शेळ्या खूप कमी येतात, पण तुम्हाला त्या देखील 10 घ्यायला भेटतील. अजून काही तोलावरच्या आहेत त्या देखील शक्यतो उद्यापर्यंत 2-1 शेळ्या जणून जातील. गाडी ही उद्या सकाळी सकाळी चाळीसगावमध्ये असणार आहे 23 मे 2025 रोजी. तर सगळ्यांना सांगणं आहे की गाडीमध्ये खूप चांगली क्वालिटी, म्हणजे ज्याला जे घ्यायचे ते तुम्हाला प्रॉपर या गाडीत भेटणार आहे. म्हणजे समजा पाठी घ्यायच्या तर पाठी तुम्हाला घ्यायला भेटतील. टोटल 30 पाठी आहे. 30च्या 30 जर तुम्ही संपूर्ण घेतल्या तर 100% तुम्हाला किमतीमध्ये काही ना काही सूट असणार आहे. कारण की पूर्ण 30 घेणं आणि 5-10 घेणं याच्यात मित्रांनो फरक असतो. कारण की 5-10 म्हटल्यावर तुम्ही 30मध्ये चांगला चांगला 5-10 काढणार आहेत आणि टोटल 30 घेतल्यावर तुम्हाला लहान मोठं संपूर्ण बघायला भेटेल, घ्यायला भेटेल. तर 30 घेतल्यावर तुम्हाला 100% पुरेल आणि त्यांनाही द्यायला तुमच्यासाठी पुरणार आहे. तुम्ही बघू शकता अजून शेळ्या एकदम, या बघा शेळ्या क्वालिटीच्या बघू शकता तुम्ही, एकदम तोलावरच्या शेळ्या तुम्हाला या बघायला भेटतील. हे बघा खासी वगैरे बघा शेळींच्या, एक नंबर क्वालिटी शेळ्या आहेत. गाडी चाळीसगावमध्ये येणार आहे. चाळीसगाव हा जळगाव जिल्ह्याचा तालुका आहे. गाडी शुक्रवारी उद्या येणार आहे 23 मे 2025 रोजी. क्वालिटी वगैरे बघत चला. हे बघा चमक शेळ्या वगैरे चांगल्या क्वालिटीच्या तुम्हाला बघायला भेटत आहेत. हे बघा टोटल तुमच्यासमोर 8-8.5 मिनिटाचा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. हे बघा एकदम बारीक शिंगडी, जास्त करून तुम्हाला पहिल्या दुसऱ्यातल्या भरपूर शेळ्या बघायला भेटतील. आणि पहिला फडकर पाठी. आता बघा असं कडप असतो एका व्यक्तीकडे, मेंढी शेळी सगळं मिक्स. बघा एवढ्या कडपामधून मित्रांनो शेळ्या खरेदी केलेल्या आहेत. हे बघा शेळी पालक तुम्हाला बघायला भेटेल. आता जे लोक म्हणतात ना की शेळीपालनमध्ये सक्सेस नाही किंवा काही नाही, तर या लोकांकडनं शिकण्यासारखं आहे. या लोकांनी कुठल्याही प्रकारचं प्रशिक्षण केलेलं नाही आहे किंवा डिग्री वगैरे घेतलेली नाही आहे. त्यांचा पारंपरिक व्यवसाय आहे, ते त्या व्यवसायामध्ये चांगले मुरलेले आहेत. त्या व्यवसायामध्ये त्यांची PhD झालेली आहे, विदाऊट कुठलं एज्युकेशन, डायरेक्ट प्रॅक्टिकली त्यांना सगळा अनुभव आहे. कुठला मोसम आल्यावर, मोसम चेंज झाल्यावरती काय करावं लागेल आपल्याला हे संपूर्ण त्यांना माहिती आहे. म्हणून त्यांच्याकडे एका एका व्यक्तीकडे मित्रांनो तुम्हाला 150-200 जनावर बघायला भेटेल, ते पण अशा क्वालिटीचं. हे बघा मित्रांनो 150 ते 200 जनावर चारत असताना देखील त्यांच्याकडे ही क्वालिटी, तर विचार करा तुम्ही ज्या 10-20 शेळ्या घेऊन जातात त्यांची तुमच्याकडे काय क्वालिटी असली पाहिजे हे महत्त्वाचं आहे. तर त्याच्यासाठी मित्रांनो सगळ्यात अगोदर तुम्हाला टीप ठेवणं खूप गरजेचं आहे. मी असे भरपूर लोकं पाहिलेले आहेत ज्यांना शेळीपालनाबद्दल 1 रुपयाचा कुठलाही एक्सपिरियन्स नाही आहे, फक्त यूट्यूबवरती व्हिडिओ बघितले शेळीपालनाचे असे तसे, त्याच्यावरती शेळ्या घेऊन जातात. नवीन नवीन एखादी महिना चांगली काळजी घेतात, नंतर शेळींकडे दुर्लक्ष करून जे आपले राखणदार असतात त्यांच्या भरोशावर शेळ्या वगैरे सोडत असतात. तर मित्रांनो असं होता कामा नाही, दिवसातनं दोनदा तरी आपल्या गोट फार्मवरती जाणं गरजेचं आहे, शेळीवरती लक्ष देणं गरजेचं आहे.
हे बघा, नाहीतर बस आले रिटायरमेंटचे पैसे, शेळ्या घेऊ, असं करू तसं करू, तर मित्रांनो त्याच्यानं चालत नाही. स्वतःलाच आपल्या त्या क्षेत्रामध्ये पूर्ण झोकून घ्यावं लागतं, तेव्हा अशी क्वालिटी, एवढं माप तुम्हाला बघायला भेटेल. सेम जसं आपल्या साईडला वाड्यावाले असतात, जे धनगर असतात आपले, जे मेंढी पालन करत असतात, त्याच पद्धतीने ते लोक तिकडे शेळीपालन वगैरे करत असतात. आणि शेळीचा मुख्य पर्पज मित्रांनो, हा पर्पज तिकडे दुधासाठीच हे आहे. दूध चांगले हे निघतात, बच्चांचं प्रमाण चांगलं आहे, ताकदीला शेळ्या चांगल्या असतात. गावरानी बोकडपेक्षा जास्त वजन करणाऱ्या शेळ्या तुम्हाला या बघायला भेटतील. मित्रांनो, जर चांगल्या वजनाच्या शेळ्या तुम्ही पाहायला गेले तर 20-20, 22-22 हजाराला खाट्या शेळ्या दिल्या जातात वजनाच्या भावात तुम्हाला बघायला म्हटलं तर. आता बघा, ही लोकल केलेली आहे, म्हणजे 10 खेडे फिरून माल जमा करून 10 खेड्यावर अगोदर लोकल करून माल एका जागेवर जमून मग हा माल आयसरमध्ये भरून आपल्यापर्यंत येत असतो. खूप मेहनत आहे, खूप आहे. सगळ्यांना बोलायला खूप वाटतं की तिकडे असा भाव आहे, तसा भाव आहे. मित्रांनो, गायची किंमत 30,000 पण आहे आणि 1,30,000 पण आहे गायची किंमत HFची. सेम त्याच पद्धतीने शेळीमध्ये तुम्हाला 10,000ची बघायला भेटेल आणि 20-22 हजारची पण बघायला भेटणार आहे. ही तिची क्वालिटी मॅटर करत असते, जसं बैलांमध्ये पण आहे. तर बरेच लोक कमेंट करत असतात, तर तिकडे एवढ्यालाच भेटते, तेवढ्यालाच भेटते. मित्रांनो, खूप मेहनत आहे. आता जवळपास या लोकांमध्ये पण मी जवळ 3 वर्षापासून आहे. समजतं सगळं आपल्याला, किती मेहनत आहे, काय आहे, किती दिवस लागतात तिकडे फिरायला, एक एक शेळी जमवणं, कारण तिकडे कुठल्याही प्रकारचा बाजार नाही आहे. असं बघा, शेतात रानात फिरून या शेळ्या जमा कराव्या लागतात, तुम्ही बघू शकतात. आणि सगळ्यात अगोदर म्हणजे ज्यांचा कडप आहे 100-150 शेळींच्या, त्याच्यामधनं आवडीच्या शेळ्या घेणं हे म्हणजे आहे. आणि त्याच्यात जे आवडतात ते देखील सामन्याला देत नाही जो शेळी पालक असतो, कारण की ती शेळी भारी असते ना, असा विषय असतो. म्हणून भरपूर मेहनत आहे. <clears throat> बोलणाऱ्याला, कमेंट करणाऱ्याला काही लागत नाही. आणि शेळी खरेदी करताना तुम्ही तुमच्या काळजीने शेळी खरेदी करायची, कारण तुम्हाला कुठलाही व्यापारी सांगत नाही की तुम्ही ही माझ्या हाताची शेळी घ्या, तुम्ही मला तुमच्या हाताची शेळी घेऊ देणार नाही, असं कुठलाच व्यापारी म्हणत नाही. तुम्ही तुमच्या पसंतीने शेळ्या काढू शकतात. टोटल बघा 60 शेळ्या असतील, 60पैकी तुम्हाला ज्या पटल्या त्या तुम्ही घेऊ शकतात. मोबाईल नंबर दिलेला आहे.